शिंदेची जी यादी पाहिली शिंदेच्या शिवसेनेची, तर औरंगाबादचा म्हणजे छत्रपती
औरंगाबादमध्ये तिरंगी लढत झाली होती. संदीपान भुमरे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून, चंद्रकांत खैरे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून आणि इम्तियाज जलील ए I am I am कडून होते. पहिल्या फेरीपासून चंद्रकांत खैरे तिसऱ्या नंबरवरती राहिले, संदीपान भुमरे आघाडीवर राहिले. बुलढाण्याबद्दल सांगतो, बुलढाण्यामध्ये प्रतापराव जाधव मैदानात होते आणि नरेंद्र खेडेकर हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे निवडणूक लढत होते. इथं मात्र प्रतापराव जाधवांनी वन साइड विजय मिळवलेला आहे. पहिल्यापासून प्रतापराव जाधव आघाडीवरती. मावळची जागा बोलणं गरजेचं आहे. इथं श्रीराम इथं श्रीरंग बारणे शिव एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून मैदानात होते आणि समोरून अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत आलेले संजोग वाघेरे होते. इथं मात्र पुन्हा एकदा श्रीरंग बारणे यांनी विजय मिळवलेला आहे. अनेक एक्झिट पोलनुसार श्रीरंग बारणे हे विजयीच होते. सध्या तो विजय त्यांनी राखून ठेवलेला आहे. असं म्हटलं जायचं की अजित पवारांच्या राष्ट्रवादीने संजोग वाघेरेंना मदत केली, पण तसं काही आता दिसून आलं नाही. पुढचा मतदारसंघ आहे कल्याणचा. कल्याणमध्ये मात्र श्रीकांत शिंदेने पहिल्या फेरीपासून शेवटच्या फेरीपर्यंत लीड राखून ठेवलं. तब्बल दीड ते दोन लाखांच्या मतांनी श्रीकांत शिंदे विजयी झालेले आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून वैशाली दरेकर मैदानात होत्या, मात्र त्यांना एकाही फेरीमध्ये लीड मिळालेले नाही, किंबहुना त्यांचा पराभव झालेला आहे. ठाण्यामध्ये मात्र एकदम एक्साइटेड रिझल्ट लागला असं म्हणायला हरकत नाही, म्हणजे कोणाचीही कोणाच्याही डोक्यात नव्हता असा निकाल लागेल. नरेश म्हस्के विजयी होतील कोणालाही वाटलं नव्हतं, एक्झिट पोललाही वाटलं नव्हतं. अनेक एक्झिट पोलने राजन विचारे, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे राजन विचारे उमेदवार होते तिथं, त्यांना लीड दिलं होतं, मात्र तिथं राजन विचारेंना लीड मिळवण्यात अपयश आलं. तिथं नरेश म्हस्के यांनी एकनाथ शिंदेच्या आशीर्वादाने, भाजपच्या स्थानिक आमदारांच्या पाठिंब्याने विजय मिळवलेला आहे. आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने मुंबईच्या बाहेर मिळवलेली जागा म्हणजे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे सत्यजित आबा पाटील यांच्याकडे जागा जाता जाता धैर्यशील माने यांनी खेचून आणलेले आहे.
हम्म. हम्म.
सगळ्या एक्झिट पोलने ही जागा सत्यजित आबा पाटील यांना दिली होती, मात्र शेवटच्या काही फेऱ्यांमध्ये धैर्यशील माने हे लीडवरती गेले आणि धैर्यशील माने तिथून विजयी झाले. एकनाथ शिंदेंना <coughs> एकनाथ शिंदेची शिवसेना, उद्धव ठाकरेंची शिवसेना या दोघांमध्ये घासून आलेली शेवटची एकमेव जागा म्हणजे मुंबई उत्तर पश्चिमची. या जागेवरती एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून रवींद्र वायकर मैदानात होते, तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून अमोल कीर्तीकर मैदानात होते. ही जागा ही जागा फक्त अठ्ठेचाळीस मतांच्या फरकाने विजय आणि पराजय झालेला आहे.
हम्म.
रवींद्र वायकर हे अठ्ठेचाळीस मतांच्या फरकाने विजयी झालेले आहेत. रिकाउंटिंग, रिकाउंटिंग, रिकाउंटिंग या तीन वेळा रिकाउंटिंग झाल्यानंतर रवींद्र वायकरांना विजय मिळालेला आहे. उद्धव ठाकरे यांनी स्वतःच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे की आम्ही निवडणूक आयोगाकडे दाद मागू वगैरे, पण माहित नाही हे ते किती सफल होतील. आणि अमोल कीर्तीकरांना मात्र निवडणूक आयोगाने सध्या तरी पराभव निवडणूक आयोगाने सध्या तरी त्यांचा पराभव असा घोषित केलेला आहे.
ही झाली अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघातली आकडेवारी. मी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतो, फक्त भाजपनं नऊ जागांवरती, काँग्रेसनं तेरा जागांवरती, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं नऊ जागावरती, शिवसेना एकनाथ शिंदे पक्षानं सात जागावरती, शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं आठ जागांवरती, अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं एका जागेवरती. सगळ्यात इंटरेस्टिंग म्हणजे अपक्ष उमेदवारानं सांगलीमध्ये बाजी मारलेली आहे. सांगलीमध्ये विशाल पाटलांनी बाजी मारलेली आहे. म्हणजेच दोन हजार एकोणीस मध्ये एका अपक्ष उमेदवारानं बाजी मारली होती, त्या होत्या नवनीत राणा. मग दोन हजार चोवीस मध्ये एका अपक्ष पक्षानं बाजी मारलेले ते म्हणजे आहेत सांगलीचे विशाल पाटील. हा होता लोकसभा दोन हजार चोवीस चा आतापर्यंतचा आढावा.